लोकमान्य टिळक यांच्या पुण्यतिथीनिमित्त सोलापूर शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या वतीनं पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी शहराध्यक्ष खरटमल आपल्या भावना व्यक्त करताना म्हणाले, महाराष्ट्रामध्ये सद्यस्थितीत सत्तेसाठी वाटेल तेच्या काळात संपूर्ण हिंदुस्थानचा विचार करणाऱ्या लोकमान्यांना फक्त पोकळ आदरांजली वाहण्याच्या ऐवजी महाराष्ट्रातील जनतेने आपापसातील जातीभेद गाडून, ते पेरणाऱ्यांना पण गाडून पुन्हा एकदा प्रतिभा आणि संस्कृती यांचा अद्वितीय संगम असलेला महाराष्ट्र करण्याची शपथ घेणं हीच टिळकांना आदरांजली ठरेल. लोकमान्य टिळकांनी भारतीय स्वतंत्र चळवळीला नवी दिशा देण्यात महत्त्वपूर्ण योगदान दिलेलं होतं. लोकांमध्ये देशभक्ती आणि स्वावलंबनाची भावना जागृत केली. लोकमान्य टिळक हे अशा नेत्यांपैकी होते ज्यांनी कायम भारतात स्वराज्य आणि स्वराज्याची भावना रुजवली. म्हणूनच महात्मा गांधींनी त्यांना आधुनिक भारताचा निर्माता संबोधलं होतं. यावेळी ज्येष्ठ नेते महेश कोटे, माजी शहराध्यक्ष भारत जाधव, प्रदेश उपाध्यक्ष प्रमोददादा गायकवाड, कार्याध्यक्ष नाना काळे, महिला अध्यक्षा सुनीता रोटे, वंदना भिसे, सिया मुलानी, कामगार सेल अध्यक्षा अध्यक्ष डॉक्टर कामगार सेल अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू, सेवादल अध्यक्ष चंद्रकांत पवार, सूर्यकांत शेरखाणे, ज्ञानेश्वर सोनवणे, प्रवीण वाडे, लक्ष्मण भोसले, रामप्रसाद शागालुलू, प्रमोद भवाळ, शक्ती कटकधोंड आदी उपस्थित होते.